सोशल मीडियावर दिवसभरात शेकडो व्हिडिओ शेअर होतात. मात्र त्यामधील काही व्हिडिओ व्हायरल होत असतात. अशातच सध्या लंडनमधील एका स्पॅनिश भारतीय मॉडेलचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. याचे कारण म्हणजे तिने परिधान केलेला भारतीय पद्धतीचा पोशाख. इंस्टाग्राम या सोशल मीडियावर श्रद्धा नावाच्या मॉडेलने तिच्या अकाउंटवरून घागरा आणि दागिने घालून एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये श्रद्धाने लाल रंगाचा अत्यंत सुंदर असा घागरा घातला आहे. त्यावर सोनेरी रंगाचे भारी नक्षीकाम केले आहे. गळ्यात दागिने, डोक्यावर बिंदी, कानातले आणि नाकात नथ घातलेली आपल्याला पाहायला मिळते. एवढेच नाही तर श्रद्धाने अतिशय सुंदर असा मेकअप आणि केशभूषाही केलेली आहे. अगदी एखाद्या नवरीप्रमाणे ती या पोशाखात दिसत आहे. असा सुंदर घागरा आणि दागिने घालून श्रद्धा लंडनच्या मेट्रोमधून आणि रस्त्यांवरून फिरत असताना लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या खास शूट केलेल्या आहेत. श्रद्धाकडे सर्वजण अगदी कौतुकाने आणि टक लावून पाहत आहेत. काहीजण तिचे फोटो काढून घेत आहेत, तर काही तिला ती खूप सुंदर दिसत आहे असे सांगत आहेत. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर नेटकऱ्यांनी देखील त्यावर भरभरून प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्या पहा. एखादी सुंदर राजकुमारी पाहिल्यासारखे सगळे तुझ्याकडे पाहत आहेत, असे एकाने लिहिले आहे. बापरे, खूपच सुंदर, घागऱ्यामध्ये अतिशय सुंदर दिसत आहात, असे दुसऱ्याने म्हटले आहे. तर व्हिडिओमध्ये एक बाई श्रद्धाला ती फारच सुंदर दिसत आहे असे म्हणताना आपण पाहू शकतो. तर बाजूने चालणारी मुलगी तर श्रद्धाला पाहून अवाक झाल्याचे तिने दिलेल्या हावभावांवरून समजते.